नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल सोनाली रेसिपीजमध्ये. तर आजची खास रेसिपी आहे मेरी क्रिसमस निमित्त प्लमकेक बनवणार आहेत आणि हा केक आपण प्रेमिक्सपासून बनवला आहे. तर अगदी सोप्या आणि साध्या पद्धतीने हा केक आहे. तर चला मग त्यासाठी लागणारे साहित्य पाहून घेऊ. प्लमकेक बनवण्यासाठी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलेही ड्रायफ्रूट घेऊ शकता. इथे मी खजूर घेतले आहे, अक्रोड घेतले आहे, काजू घेतले आहे, थोडेसे बदाम घेतले आहे, त्याचबरोबर मनुके घेतले आहे, त्याचबरोबर रेड टुटी फ्रुटी व ग्रीन टुटी फ्रुटी घेतल्या आहे. यामध्ये तुम्ही ब्लॅकबेरी किंवा ब्लूबेरी किंवा रेडबेरीसुद्धा टाकू शकता. त्याचबरोबर बारीक कट केलेले चेरीसुद्धा तुम्ही इथे टाकू शकता. त्यातील ड्रायफ्रूट बारीक कट करून सर्व साहित्य मिक्स करायचं आहे व त्यातील अर्ध साहित्य एका बाउलमध्ये टाकायचं आहे व त्याचबरोबर ऑरेंज फ्रेश ज्यूस किंवा कुठल्याही फळाचा फ्रेश ज्यूस त्यामध्ये टाकायचा आहे व एक चमचा तेल टाकून सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे. ऑरेंज ज्यूस टाकल्यामुळे जरा केकला ऑरेंजचा फ्लेवर येईल. तर अशा पद्धतीने सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं. इथे मी दोन कप चॉकलेट प्रेमिक्स घेतला आहे. प्रेमिक्सपासून बनवलेला प्लमकेक चवीला खूप छान लागतो. तर अशा पद्धतीने सर्व साहित्य एकजीव करायचं आहे. इथे केक बेक करण्यासाठी केक टीन घेतला आहे, त्याला बटर पेपर लावून सर्व मिश्रण त्यामध्ये टाकायचं आहे. बाकीचे उरलेले चेरीज व ड्रायफ्रूट आपण यावर टाकणार आहोत. दिसायलाही खूप छान दिसतात आणि चवीलाही तितके छान लागतात. तर सर्व ड्रायफ्रूट व चेरी त्यावर टाकून एक ते दोन वेळा केक टीन टॅप करायचा आहे की जेणेकरून त्यातील एअर बाहेर पडेल. हा केक मी आज कढईमध्ये बेक करत आहे, तर त्यासाठी कढई पाच मिनिटासाठी प्रीहीट करून घेतली होती. त्याच्यावर खाली स्टँड ठेवून त्यामध्ये केक टीन ठेवायचं आहे व झाकण ठेवून तीस ते पस्तीस मिनिटासाठी केक मध्यम आचेवर बेक करून घ्यायचा आहे. पस्तीस मिनिटानंतर केक अगदी परफेक्ट बेक झाला आहे.
बेक केलेला केक पूर्णपणे थंड झाल्यानंतरच डिमोल्ड करायचा आहे. अगदी सहज बाहेर निघतो. तयार झाला आहे आजचा आपला प्रीमिक्सपासून बनवलेला प्लमकेक. खूपच सोपी रेसिपी आहे, चवीलाही खूपच छान लागणारी. या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे, तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. जर का तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होईल, जेव्हा केव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. आणि पुन्हा भेटूया अशीच एक रेसिपी घेऊन.